नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत मस्त अशी तुरीच्या सोल्याची आमटी. आता सध्या तुरीच्या शेंगा ह्या बाजारात भरपूर प्रमाणात भेटत आहेत, त्यामुळे हिवाळ्यामध्ये ह्या शेंगा भरपूर भेटतात. तुरीच्या शेंगा, हरेल बूट हे आपल्याला भरपूर प्रमाणात बाजारात भेटते. तर या दिवसामध्ये ह्या अशा भाज्या खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात, कारण आपल्याला या सीझनमध्ये ज्या खायला भेटतात. तर आपल्याला हे तुरीच्या शेंगा ज्या आहेत हे असे आपल्याला सोलून याचे सोले करून घ्यायचे आहेत अगोदर. इथे अशा पद्धतीने मी एक वाटी हे तुरीचे सोले असे बनवून घेतलेले, तुम्ही बघू शकता की ते मस्त हे सोले आहेत, कवळे आहेत, जास्त निब्बर नाही. जास्त निब्बर घेतले तर आपल्याला ते बारीक करण्यासाठी थोडेसे वातड येतात भाजल्याच्या नंतर. आणि त्याचबरोबर मी ते दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला अगोदर छान असं भाजून घ्यायचं. कढईमध्ये गरम करायला ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये अगोदर मिरची टाकून आपल्याला छान असं भाजून घ्यायची आणि मिरची भाजत आल्याच्या नंतर यामध्ये घेतलेली लसण आणि कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. मिरची अगदी थोडीशी भाजली की किंचित अशी डाग पडूस भाजली की यात अगदी थोडंसं एक पाव चमचा तेल टाकून घ्यायचं, त्यामुळे मिरची आपली अगदी पटापट अशी छान भाजली जाते. त्याचबरोबर सोबतच हे लसण आणि कोथिंबीर टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मिरची, लसण, कोथिंबीर एकदम छान अशी भाजलेली आहे. हे आपण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. याच कढईमध्ये हे शेंगदाणे तुरीचे जे बनवलेले आहेत हे आपल्याला टाकून मस्त असे भाजून घ्यायचे. एकदम जास्त कडक होऊस तर भाजायचे नाही, थोडेसे हलक्या हाताने भाजायचे. हे तुरीचे सोले छान असे भाजलेले आहेत, एकदम जास्त कडक पण झालेले नाहीत आणि एकदम कच्चे पण नाही. तुम्ही तुरीच्या सोल्याची आमटी अगदी कच्च्या सोल्याची पण करू शकता किंवा अगदी उकडून घेऊन त्याचीही करू शकता, पण अशी भाजून केली तर याची चव खूप छान लागते. हे शेंगदाणे भाजलेले आहेत, मी छान असं काढून घेणार आहे आणि गार झाले की याला थोडंसं मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे भाजून घेतलेल्या तुरीच्या सोल्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतली. मी मिक्सरमधून हे बारीक करून घेतले, तुम्ही बघू शकताय. एकदम जास्त बारीक पेस्ट किंवा एकदम जास्त जाडसर असं नाही आहे, तर हे मीडियम मध्यम आकाराचं आपल्याला असं थोडंसं किंचित जाडं भरडं आपल्याला मस्त पेस्ट तयार करून घ्यायची. त्याचबरोबर मी जे हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीर भाजून घेतली होती त्याचा हा ठेचा करून घेतलेला आहे. ही जी बारीक करून घेतलेली तुरीची सोले आहेत यातच आपल्याला आता ह्याला आपल्याला जितका हवा आहे तितकं तिखट कमी जास्त या त्या प्रमाणामध्ये या ठेचा टाकून घ्यायचा. मी मला थोडंसं मीडियम असा तिखट आवडणार आवडतं, त्यामुळेच मी दोन चमचे ठेचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर एक चमचा कराळाचं कूट टाकलेला आहे. या कराळाच्या कुटामुळे या भाजीला चव खूप छान येते. तुमच्याकडे कराळाचा कूट नसेल तर तुम्ही फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून ही भाजी बनवू शकता. त्याचबरोबर एक मोठा चमचा हे शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला इथं खाली छान मिक्स करून घ्यायचं. याचबरोबर अर्धा चमचा हा ठेचलेला लसण यामध्ये टाकून घ्यायचा, कारण कच्चा लसण टाकल्यामुळे या भाजीला चव खूप छान येते.
यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सर्व साहित्य एकदम छान असं मी मिक्स करून घेतले. आपल्याला याला लगेच आता तडका करून घ्यायचा, एकदम मस्त फोडणी टाकून घ्यायची. इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. ज्या कढईमध्ये आपण शेंग ते तुरीचे सोले आणि हिरवी मिरची भाजून घेतली होती, मी त्याच कढईमध्ये या भाजीला फोडणी टाकून घेणार आहे. तेलातल्या चमच्याने मी यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले. तेल छान गरम झालं की यात छोटा चमचा एक मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छानशी तडतडली की एक छोटा चमचा जिरे टाकून घ्यायची. त्याचबरोबर चार लसणाच्या पाकळ्या अशा छान ठेचून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. आणि लसण छानसा लालसर झाला की आपण करून घेतलेली भाजीची पेस्ट आहे ते टाकून परतून घ्यायची. आपण सर्व करून घेतलेले मिक्स जे पीठ होतं आपलं, जे भाजीसाठी तयार केलं आपण शेंगदाण्याचं, ते एकदम मस्त यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. याला एकदम छान अशी फोडणी बसलेली तुम्ही बघू शकताय. मस्त लसण, जिरे, मोहरी एकदम छान. यामध्ये तुम्हाला हवं तितकं पाणी टाकून तुम्हाला घट्ट पातळ कशी आवडते त्या प्रमाणामध्ये यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी थंड टाकून घेतलं तरी चालेल, इथे गरम पाणी टाकण्याची काही आवश्यकता नाही आहे. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे ही अशा पद्धतीने इतकी पातळ ही भाजी केलेली आहे, कारण ही गार झाल्याच्या नंतर आणखीन थोडीशी घट्ट होते, त्यामुळे मी थोडीशी पातळच केलेली आहे, कारण चुरून खाण्यासाठी ही भाजी खूप टेस्टी लागते. ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही तुम्ही भाजी खाऊ ठेवू शकता इथे. आता या ठिकाणी मी ही भाजी छान आता उकळायला लागली. याच ठिकाणी मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. मीठ हे सर्वात शेवटी टाकायचं, आपल्याला किती पाणी वाढवून घ्यायचं आहे त्या हिशोबाने. जर थो तुम्हाला जर असं तिखट हवं असेल तर थोडीशी भाजीची टेस्ट करून पाहायची आणि नंतर तुम्हाला हवं तर ते भाजलेलं ठेचा यामध्ये थोडासा टाकून घेऊ शकता, किंवा कमी करायचं असेल तर सुरुवातीलाच तुम्ही अगोदर कमी प्रमाण टाकायचं. याचबरोबर इथं पाव चमचा मी हळद टाकलेली आहे. हळदीमुळे या भाजीला खूप छान असा रंग येतो, एकदम मस्त अशी ही भाजी होते. आता हे सर्व साहित्य टाकल्याच्या नंतर याला छान अशी एक छोटी उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. इथे भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही भाजी आता खाण्यासाठी पूर्णपणे रेडी झालेली आहे. इथे मी गॅस बंद करून ही भाजी आता सर्व करणार आहे. तुम्हाला जरी तुरीच्या सोल्याची आमटी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.